पंचवीस, तेराशे पन्नास, तेराशे पन्नास हरिओम. एक एक पाच, एक दहा, एक पन्नास, एक पंचावन्न, एक साठ, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा दहा, अकरा दहा सर्वज्ञ.
पंधरा.
ए थांबले भाऊ, ए बालका कोल पुढे.
अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा
पाच
अरे बाराशे,
पंधरा, बाराशे, बाराशे पाच,
पाच कर.
अरे पंचवीस, अरे पन्नास.
बाराशे पंचवीस, बारा तीस, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बाराशे नव्वद जिजाऊ. पाच, अकरा दहा, अकराशे पन्नास, अकरा प- अकरा पंचावन्न, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकरा साठ ओम साई. एकर पस्तीस, एकर चाळीस, एकर पंचा, एकर पंचेचाळीस, एकर पन्नास, एकर पंचावन्न, एकर पंचावन्न, एकर पंचावन्न स्टार.
नक्की करा नक्की.
नऊशे वीस, नऊशे वीस, नऊशे वीस, पंचवीस, नऊशे तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंच नऊ चाळीस, नऊशे चाळीस एकता पन्नास, एकर पंचावन्न, एकर साठ, पासष्ट, अकराशे, अकराशे,
अकराशे
पंचवीस,
अकराशे पाच, अकरा पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा चाळीस, पंचेचाळीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा अकरा सत्तर जिजाऊ.
चाळीस, पन्नास, साठ, सत्तर,
अकरा पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकराशे पन्नास, अकरा पन्नास, अकराशे पन्नास सर्वज्ञ.
अकराशे अकरा पंचवीस, पन्नास,
पन्नास, पाचशे पंचावन्न, पाचशे सहाशे,
छेसो,
पंच्याहत्तर, छेसो.
सहाशे, सहाशे, सहाशे पाच, सहाशे पन्नास, सहाशे पंचावन्न,
ए ए
सातशे पन्नास, एक आठशे
सातशे, सातशे, सातशे पाच, सातशे पन्नास, सातशे पन्नास, सातशे आठशे, आठशे पाच, आठशे पाच, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठशे तीस, पस्तीस, आठशे चाळीस, आठशे पंचेचाळीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, आठशे साठ, आठशे
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट,
पाच सरकार.
पासष्ट, आठशे सत्तर,
सत्तर, नऊशे
अरे पंच्याहत्तर.
नऊशे, नऊशे, नऊशे सर्वज्ञ. एकर पंधरा, एकर पंचवीस, एकर पंचवीस, एकर तीस, एकर पस्तीस, एकर चाळीस, एकर पंचेचाळीस,
पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस,
पन्नास,
एकर पन्नास, एकर पंचावन्न, एकर साठ, एकर पासष्ट, एकर सत्तर, एकर पंच्याहत्तर, एकर ऐंशी, एकर पंच्याऐंशी, एकर नव्वद, एकर नव्वद, एकर नऊ स्टार.
पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी,
पन्नास, नऊशे पंचावन्न, एक हजार, एकर एकर पाच, एकर पंचवीस, एकर तीस, एकर पस्तीस, एकर पस्तीस, एकर पस्तीस सर्वज्ञ.
एक हजार पंचवीस, पस्तीस,
पन्नास, एकर पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकराशे पंचवीस सर्वज्ञ.
पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, ही तू पुढं
नऊशे, एक हजार, एक एक पाच, एक हजार, एक पन्नास, एक पंचावन्न, एक साठ, एक पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एक ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव ओम साई. अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा वीस, अकराशे वीस पाऊस. नऊशे दहा, पंधरा, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे दहा, नऊशे बासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे
कर पन्नास, साठ कर, सत्तर कर.
रोज एक हजार
नव्वद, एक हजार, एक हजार, एक हजार स्टार. नऊशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, वीस, पंचवीस, आठशे प- नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, पासष्ट, नऊशे पासष्ट ओम साई.
ए भाऊ, आवरेज बी आवरेज बी खायचे त्याचं.
आठशे आठशे पाच, आठशे दहा, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊशे पन्नास, एक हजार, एक पाच, एक हजार दहा, एक पंचवीस, एक पस्तीस, एक चाळीस, पंचेचाळीस, एक पासष्ट, एक सत्तर, एक पंच्याहत्तर, एक ऐंशी, एक ऐंशी, नव्वद, एक ऐंशी, पंच्याऐंशी, एक नव्वद, एक पंच्याण्णव, अकराशे, अकराशे सही.
पन्नास.
एक पन्नास, पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकराशे चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकराशे पंचेचाळीस सर्व ते पंचावन्न, आठशे साठ, आठशे पाच, आठशे सत्तर, पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर पाऊस.
अकराशे. दहा. दे भाऊला. चाळीस. दे भाऊला. हजार जास्त.
तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ एम एच. आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, वीस, पंचवीस, नऊशे प- नऊशे तीस, पस्तीस, नऊशे चाळीस, पंचेचाळीस, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार चाळीस, पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट, आठशे पाच, सातशे दहा, सातशे पन्नास, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न लकी.
पन्नास. आणि नऊशे. ए मान आठशे पन्नास.
नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, नऊ सत्तर, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार पंचावन्न, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच जिजाऊ. पंचावन्न, आठशे साठ, आठशे पाच, आठशे सत्तर, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकराशे पंचवीस मिलन. आठशे पंचावन्न, आठशे साठ, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, पंचवीस, नऊ तीस, पस्तीस, नऊ चाळीस, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास मिलन. एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकराशे पस्तीस लक्की. वीस, पंचवीस, पंचवीस, सातशे पन्नास.
सातशे सातशे कांदे सातशे सात, सातशे पाच, सत्तर, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, आठशे वीस, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, नऊ सत्तर, नऊ सत्तर, नऊशे सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे पंच्याण्णव, एक हजार, एक हजार एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस येवर आठशे वीस, पंचवीस, आठशे तीस, पस्तीस, आठशे चाळीस, पंचेचाळीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, आठशे सत्तर, पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे नव्वद, पंच्याण्णव, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, नऊशे वीस, पंचवीस, नऊशे तीस, नऊशे तीस अल्पिया, आठशे, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, चिंतामणी, दहा, पंधरा, वीस, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, एक हजार पाच सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे, अकराशे बारा, पन्नास, दोनशे, दोनशे, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे दहा, दोनशे दहा, अल्पिया, सहा पंधरा, सहा वीस, सहा वीस, सहा पंचवीस, सहा तीस, सहा पस्तीस, सहाशे पन्नास, सहाशे पंचावन्न, सहाशे साठ, सहाशे पासष्ट, सहा सत्तर, पंच्याहत्तर, सहा ऐंशी, पंच्याऐंशी, सहा नव्वद, पंच्याण्णव, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, पंचवीस, सातशे तीस, पस्तीस, सातशे पस्तीस, सातशे पन्नास, सातशे सातशे पंचावन्न, सातशे सातशे साठ, आठशे साठ वाले, आठशे साठ, सातशे साठ मिलाप, नऊशे, नऊशे,
दोनशे पाच. अय, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, माड, दहा कर.
ये पाच करा.
नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊशे पन्नास, पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ
पंधरा, पंचवीस, पंचवीस.
सत्तर,
पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर,
करा भाऊचे.
ऐंशी,
नऊ ऐंशी, पंच्याऐंशी, नऊशे नव्वद,
मांडा मामा. करा.
माड, एक हजार.
एक हजार, एक हजार एक हरिओम, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, सातशे वीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, पस्तीस, सातशे चाळीस, पंचेचाळीस, सातशे पन्नास, पंचावन्न, सातशे साठ, पासष्ट, सातशे सत्तर, पंच्याहत्तर, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी मिलाप, पाच, पाचशे दहा, पाचशे पंधरा, वीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, सहाशे, सहाशे पाच, सहा दहा, सहा पंधरा,
एकदा करा.
एवढं भाव देऊ. आमची हवा कायम आहे म्हणून आम्हाला वीस गाव तीस गाव भिकारायला चाळीस गाव नाही करावं लागत.
सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, पंचवीस, आठशे तीस, पस्तीस, आठशे चाळीस, पंचेचाळीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे साठ, ये वन, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे आठशे पस्तीस, आठशे आठशे पंचेचाळीस, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे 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 पासष्ट, आठशे सत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, नऊशे, नऊशे, नऊशे जवळ, नऊशे, नऊशे चिंतामणी.
हा, आमची हवा कायम आहे शरद भाऊ, म्हणून आम्ही गावात आहे.